नमस्कार मंडळी, छोट्या पडद्यावरील लोकप्रिय मालिका ठरलं तर मगने प्रेक्षकांच्या मनात एक वेगळं स्थान निर्माण केलं आहे. अर्जुन आणि सायलीवर प्रेक्षक भरभरून प्रेम करताना दिसत आहेत. ही मालिका प्रेक्षकांना आवडते. या मालिकेतील कलाकार आणि कथानक जितकं चर्चेत असतं तितकीच चर्चा मालिकेतील शूटिंगच्या लोकेशनची होत असते. ठरलं तर मग या मालिकेचं शूटिंग नेमकं कुठं पार पडतंय असा प्रश्न अनेकांना पडतो. तर या मालिकेचं शूटिंग कुठे सुरू आहे हे तुम्हाला ठाऊक आहे का? ठरलं तर मग या मालिकेतील कलाकार सोशल मीडियावर बरेच सक्रिय असतात. सेटवरील मजामस्तीचे व्हिडिओ, फोटोज ते नेहमी सोशल मीडियावर शेअर करत असतात. या मालिकेतील मानसी हे पात्र साकारणारी अभिनेत्री रुचिरा जाधव हिनं नुकतंच असा सेटवरील एक व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केला. रुचिराने या मालिकेचा एक व्हिडिओ तिच्या इंस्टाग्रामवर शेअर केला. त्यात त्यांचा संपूर्ण सेट दिसून येते. अर्जुनच्या बेडरूमपासून ते गार्डनपर्यंत सगळा सेट या व्हिडिओमध्ये पाहायला मिळत आहे. या मालिकेचं शूटिंग सध्या मढ येथे सुरू असल्याची माहिती आहे. ठरलं तर मग ही मालिका या मराठी प्रेक्षकांच्या मनात घर करण्यात यशस्वी ठरली. या मालिकेने काही महिन्यातच टी आर पीचा चार्टचा ताबा घेतला. गेले वर्षभर मालिका टी आर पीमध्ये पहिल्या क्रमांकावर आहे. या मालिकेने वर्षभर आपलं स्थान टिकून ठेवलं आहे. या मालिकेत सतत काही ना काहीतरी नवीन आणि रंजक कथानक पाहायला मिळतं. याशिवाय सायली आणि अर्जुन यांचे प्रेम कथा प्रेक्षकांच्या पसंतीस उतरली आहे. मालिकेत पुढे काय होतं हे पाहण्यासाठी प्रेक्षक नेहमीच उत्सुक असतात.